एका गावाच्या जवळच्या जंगलातील एका मोठ्या झाडावरती खूप सारे पक्षी दाटीवाटीने राहत होते. त्यांचे दिवस मस्तच आरामात आणि आनंदाने जात होते. ते सर्व पक्षी आपली दिनचर्या व्यवस्थित पार पाडत होते. मात्र एका दिवशी अचानक एक घुबड रात्री शिकार करण्यासाठी बाहेर पडतो आणि अचानक तो उडत असताना जखमी होऊन खाली पडतो. तो मोठ्याने ओरडतो. तेव्हा त्याच्यासोबत असणारे दुसरे घुबड त्याला कसं बसं वाचवतो आणि त्याच्या घरट्यात पुन्हा घेऊन जातो. तेथे तो त्याला व्यवस्थित मलमपट्टी देखील करतो. दुसऱ्या दिवशी ही बातमी सर्व पक्ष्यांना समजते. सर्व पक्षी घुबडाची चौकशी करण्यासाठी त्याच्याजवळ जातात.
अरे घुबडदादा, तू असा अचानक कसा बरा पडलास आणि तुला एवढ्या जखमा कशा काय झाल्या? काय सांगू, काही समजलेच नाही बघा. मी शिकार करण्यासाठी उडत होतो. अचानक माझ्या पंखातून आणि शरीरातून रक्तच यायला लागलं आणि खूप वेदना झाल्या आणि मी खालीच कोसळून पडलो. ते तर माझ्या ह्या मित्रांमुळे मी आज व्यवस्थित आहे, नाहीतर माझं काहीच खरं नव्हतं पहा.
हे सर्व ऐकून सर्व पक्षी आश्चर्यचकित होतात आणि मग घुबडास आराम करण्यास सांगून आपापल्या कामास निघून जातात. पण असाच एक चिमणा देखील उडत असताना अचानक त्याच्या पंखांना आणि शरीराला जखमा होतात आणि तोही धपकन खाली पडतो. त्याला सावरायला दुसरे एक दोन पक्षी जातात आणि अशा प्रकारे अजून एक पोपटही जखमी होऊन पडतो. हे सर्व सर्व पक्ष्यांना फारच विचित्र वाटते, कारण की उडत उडत असताना अचानकच शरीरावरती जखमा होत होत्या आणि ते धपकन खाली पडत होते. सर्व पक्षी त्या झाडावरती जमा होतात आणि मग हे सर्व काय घडत आहे ह्याच्यावरती तर्कवितर्क करू लागतात.
मला तर असं वाटत आहे की ह्या जंगलामध्ये ना भूतांचा साया आहे बघा, नाहीतर असं अचानकच उडत असताना आपण जखमी होऊन कसे काय पडू शकतो बरं?
हो, मला पण असंच वाटते बघ काऊ. अरे मी रात्री रोज उठतो आणि रात्री मला सगळं स्पष्ट दिसत असते, तरी पण अचानकच मला जखमा झाल्या. कशा काय देव जाणे.
हा ना, मी पण दाणा आणण्यासाठी जात होतो आणि अचानकच मला जखमा झाल्या. खूप वेदना होत होत्या बाबा. मला पण असंच वाटते का हो दादा, तू बरोबर बोलत आहेस.
काऊदादाच्या या बोलण्यावरती जवळजवळ सर्वच पक्षी सहमती दर्शवितात. मात्र चिऊताई ही थोडी विचारी असते. तिला ही बाब काही पटतच नाही.
अरे काऊ दादा आणि बाकी सर्व माझ्या मित्रांनो, असं काहीच नसतं हो. भूत वगैरे ही एक काल्पनिक गोष्ट आहे. खरोखर त्यांचं अस्तित्व नसतंच. ह्यामागे नक्कीच दुसरं काहीतरी कारण असणार. आपण ते शोधून काढूयात.
पण तिचे बोलणं इतर पक्ष्यांना काही पटेना.
ठीक आहे, जर तुम्हाला माझे म्हणणे पटत नसेल तर आपण या समस्येवरचा तोडगा काढण्यासाठी गरुड महाराजांचीच मदत घेऊयात.
मग सर्व पक्षी एकजूट होऊन गरुड महाराजांकडे ही समस्या घेऊन जातात.
माझ्या सर्व पक्षी मित्रांनो, तुम्ही आज सर्वजण येथे का बरे आले आहेत? काही समस्या आहे का? जंगलात सर्व काही ठीक आहे ना?
हा महाराज, तुम्हाला तर सर्वच माहिती असणार. आपल्या जंगलावरती एका भूताचा प्रकोप झालेला आहे बघा. सर्व पक्षी उडत असताना अचानकच जखमी होऊन खाली पडतात, काहीच समजत नाही. ह्या समस्येचं निवारण आता तुम्हीच करू शकता. काहीतरी मदत करा महाराज.
अरे काऊ दादा, असं काय बोलत आहेस? भूत वगैरे काहीच नसतं. ह्या मागे नक्कीच काहीतरी वेगळं कारण असणार. आपण ते शोधून काढूया.
हो महाराज, तुम्ही बरोबर बोलत आहात. मीही सर्व पक्ष्यांना हेच सांगत होती, मात्र ह्यांना माझं बोलणं पटच ना, म्हणूनच आम्ही सर्व तुमच्याकडे आलेले आहोत.
बरोबर. मग मला सुरुवातीपासून काय झाले ते सांगा. सर्वात आधी जखमी कोण बरं झालं?
मग घुबड पुढे आले आणि म्हणू लागले,
महाराज, मी एका रात्री शिकाराच्या शोधात बाहेर पडलेलो असताना अचानक माझ्या पंखांना आणि शरीराला जखमा झाल्या आणि खूप वेदना होऊ लागल्या आणि मी खाली पडलो.
मग चिमणाही पुढे येऊन म्हणू लागला,
हो महाराज, माझ्याही बाबतीत असंच झालं. मी उडत असताना अचानकच जखमा झाल्या, कशा काही समजलंच नाही.
बरोबर, तुम्ही सांगतात ते योग्य आहे, पण मला सांगा, तुम्ही उडत असताना असं अचानक जखमा कशा काय झाल्या बरं? काहीतरी तुम्हाला जाणवलं असेलच ना? कशाला तरी अडकण्यासारखं किंवा अजून काही?
मग पोपट म्हणतो,
हो हो महाराज, तुम्ही बरोबर बोलत आहात. मी उडत असताना तेथे मोठं झाडही होतं. दोन झाडांच्या मधून मी जात असताना ना मला मी कशाला तरी अडकण्याची जाणीव झाली, पण ते सर्व समजण्याआधीच माझ्या पंखांना आणि शरीराला खूप जखमा झाल्या. जसं काही खूप सारे काटे शरीरावरती रुतून गेल्यासारखे, पण काटे मात्र तेथे नव्हते.
आणि ज्यांना ज्यांना जखमा झालेला त्यांना सर्वांना हा अनुभव आलेला असतो आणि ते सर्व महाराजांना ही बाब सांगतात. मग गरुड महाराज काही वेळ विचार करतात आणि मग ते सर्वांशी बोलतात.
मित्रांनो, हे भूत वगैरे काही नाही आहे. आता तुम्ही सर्व राहतात त्या झाडाच्या जवळच एक मोठं गाव आहे आणि गावकरी ह्या दिवसांमध्ये मकर संक्रांती हा सण साजरा करतात. तेव्हा ते पतंग उडवतात आणि मग त्याच्यासोबत असणारा मांजा हा ह्या झाडांच्या फांद्यांमध्ये गुंतून जातो आणि तो काही आपल्याला सहज दिसून येत नाही आणि त्याला अडकूनच तुम्ही सर्व जखमी झालेले आहात.
काय मांजा? खरंच महाराज असं काही असतं? पण त्याच्यामुळे आम्ही जखमी कसे काय झालो बरं?
हो, हा सण खूप वर्षापासून मनुष्य प्राणी साजरा करत असतो आणि पतंगही ते सर्व आधीपासूनच उडवायचे, पण तेव्हा ते साधारण धागा वापरायचे, त्याच्यामुळे आपल्याला काहीच इजा व्हायची नाही. मात्र आता आता ते लोक नवीन प्रकारचा हा मांजा वापरतात. हा हा जो धागा असतो ना, त्याच्यावरती काचेचा चुरा चिपकवलेला असतो आणि तो खूप धारदार असतो, जेणेकरून ते दुसऱ्यांचं पतंग कापू शकतात आणि त्याच्यानेच आपल्याला ह्या सगळ्या जखमा होत असतात.
खरंच महाराज, खूपच भयानक आहे हे. पण तो आम्हाला दिसूनच येत नाही. मग आता काय करायचं?
काही नाही मित्रांनो, ह्या बाबतीत आपण काहीच करू शकत नाही. ह्याच्यासाठी तुम्ही काही दिवस जंगलाच्या अगदी खोलवर असणाऱ्या झाडांवर जाऊन राहा. गावाच्या आजूबाजूला तर चुकूनही भटकू नका, नाहीतर तुम्हालाही अशी इजा नक्कीच होणार. हे दिवस सरून गेल्यानंतर मात्र तुम्ही पुन्हा तुमच्या घरट्यांमध्ये परतू शकता.
आणि त्याप्रमाणे सर्वच पक्षी तेथून सांभाळून हळूहळू उडून जंगलाच्या आतमध्ये जाऊन आपला नवीन आशियाना निर्माण करतात. शिकवण बघा, सण आपण सर्व आनंदासाठी आणि सोबत राहण्यासाठी साजरे करत असतो, पण ते साजरे करत असताना आपल्यामुळे दुसऱ्या कोणाला कोणत्याच प्रकारचा त्रास किंवा इजा होणार नाही ह्याची मात्र आपण काळजी घेतली पाहिजे.